छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड नगरीचे नगरसेवक हे ज्या ठिकाणी खरोखरच आवश्यकता असते त्या ठिकाणी त्यांची मागणी असते आणि ते कोणत्याही अधिकारी वर्गाला धारेवर धरल्याशिवाय सोडत नाही. तरी भरतआप्पा पाटील जनतेच्या सेवेमध्ये रुजू असतात. चिंचखेडा ते बोदवड या रस्त्याची दुरावस्था झालेली त्यांना लक्षात आल्यावर त्यांनी स्वतः या रस्त्यावर जाऊन पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आलंय, शिरसाळापासून चिंचखेडकडे जाताना कोणत्याही क्षणी एस टीचा फार मोठा अपघात होऊ शकतो, कारण तलावाजवळ असलेला संपूर्णपणे रस्ता खराब झालाय. त्या कारणानं एकाच बाजूने एस टी एक दोन वेळा अपघात होत असताना विद्यार्थी आणि गाडीत असलेले पॅसेंजर यांचा जीव ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे गाडी चालवल्यामुळे अपघात टळलाय. अपघात कोणत्याही क्षणी होऊ शकतो. त्या कारणानं पुलाची दुरुस्ती न झाल्यास लवकरच उपोषणाला बसण्याचा इशारा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बोदवड तालुका आणि सर्व कार्यकर्ते उपोषणाला बसू असा इशारा यावेळी त्यांच्याकडून देण्यात आला होता. त्या अनुषंगाने या रस्त्याने जाताना एस टीतील विद्यार्थी एक वेळेस दुर्घटना होत होता वाचले, त्यामुळे त्यांनी या रस्त्याची ताबडतोबच रस्ता तयार करण्यात यावा यासाठी मागणी केली आहे. शिरसाळा मारुती मंदिर येथील जागृत देवस्थान जळगाव, बुलढाणा, बोदवड, रावेर, सावदा, फैजपूर, मुक्ताईनगर पंचक्रोशीतील भाविक दर्शनासाठी येत असतात. शिरसाळा मारुती देवस्थान येथे भाविक मोठ्या संख्येने बुलढाणा ते मलकापूर देवदाबा शिरसाळा येथे येत असतात. परंतु शिरसाळा ते चिंचखेड यामध्ये असलेला तलाव, त्यांच्या बाजूला जाणारा रस्ता मधोमध असल्या कारणामुळे दोन्ही बाजूने तुडुंब पाणी भरलेले असून रस्त्याची दोन्ही बाजू घसरली आहे. या कारणामुळे वाहन जाण्याची बाजू कमी असल्यामुळे वाहन चालकास मोठ्या कसरतीने वाहन चालवावं लागतंय. या रस्त्यानं शेतकऱ्यांनाही बिकट परिस्थितीचा सामना करावा लागतोय. त्या अनुषंगाने भरत पाटील यांनी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग बोदवड यांना अर्ज करून संबंधित अधिकारी बेनकुडे साहेब आणि सोळंके साहेबांना या रस्त्याची पूर्वकल्पना दिली आहे आणि एस टीने प्रवास करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांना एक दोन वेळा अपघात होता होता ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे त्यांचे प्राण वाचले. परंतु या मागणीमुळे घटनेची गंभीर दखल घेत आदरणीय बेनकुडे साहेब यांनी तात्पुरता रस्ता तयार केला. त्यात सुद्धा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, परंतु त्यांनी तात्काळ जे काम केले ते आम्ही सहन करून घेऊ, परंतु भविष्यामध्ये चांगलं काम व्हावं, चांगला रोड, कॉन्क्रीट पक्के काम या रस्त्याचे झाले पाहिजे आणि त्या रस्त्याने पुलाची उभारणी करून पूल तयार करण्यात यावा याकडे गांभीर्याने बांधकाम विभागाने लक्ष द्यावे. या रस्त्याने काही अपघात झाल्यास बांधकाम विभाग अधिकारी जबाबदार राहील असा इशारा शिरसाळे ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलाय. तसेच शिरसाळा ग्रामस्थांच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग बेनकुडे साहेब यांना विनंती करण्यात आली आहे की लवकरात लवकर या रस्त्याच्या पुलाचे काम, कॉन्क्रीट रस्त्याचे काम करून मिळावे अशी विनंती यावेळी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
जागृत हनुमान सिरसाळा येथील नित्यनियमाने वाढलेली गर्दी पाहून देवधाबा, मलकापूर, बुलढाण्यापासून भाविक सिरसाळ्याला येत असतात. परंतु सिरसाळा व चिंचखेडच्या मध्ये असलेला तलाव, त्याच्या बाजूला जाणारा रस्ता हा मधोमध असल्याकारणाने दोघं बाजूने तुडुंब पाणी भरलेलं आहे. परंतु रस्त्याची म, जी बाजू आहे ती अत्यंत घसरलेली आहे. त्या कारणाने एका बाजूने एक वाहन जाण्याचीच जागा फक्त त्या रस्त्यावरती उरलेली आहे. त्या अनुषंगाने मी सोळा आठ दोन हजार चोवीसला सार्वजनिक बांधकाम विभाग बोदवड यांना अर्ज करून संबंधित अधिकारी आदरणीय बेंडकुळे साहेब व साळुंके साहेब यांना या रस्त्याची कल्पना दिली व एस टीने प्रवास करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा एक दोन वेळा अपघात होता होता संपूर्ण विद्यार्थी त्यांचा जीव मुठीत धरून बसमध्ये ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे त्यांचे प्राण वाचले. परंतु काल माझ्या ह्या घटनेची गंभीर दखल घेत आदरणीय बेंडकुळे साहेब यांनी सूचना करून तात्पुरत्या स्वरूपाचा रस्ता तयार क- केलेला आहे. परंतु त्यातसुद्धा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु त्यांनी केलेले हे तात्काळचं काम सध्यापुरतं मलमपट्टी म्हणून आम्ही सहन करू, परंतु भविष्यामध्ये ह्या रस्त्याची चांगल्या क्वालिटीचं काम झालं पाहिजे व तिथे एक पूल पुलाची उभारणी झाली पाहिजे अशी ग्रामस्थ सिरसाळा व ग्रामस्थ चिंचखेडच्या वतीने मी त्यांना मागणी केलेली आहे. परंतु आता त्यांनी जे केलेलं काम आहे त्या बाबतीमध्ये माझी कोणत्याच प्रकारची तक्रार राहिलेली नाही. एस टीसुद्धा सुरळीतपणे चालू शकते, परंतु तरीसुद्धा चांगल्या प्रकारे रस्त्याचं काम झालं पाहिजे ही मी त्यांना विनंती करतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.